नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आजच्या सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे. आम्ही सगळ्यांनी ठरवलं, मुलं शाळेत गेली होती, म्हटलं काहीतरी करूयात म्हणून मग आम्ही ना आम झाडाला खूप कैऱ्या लागलेल्या होत्या, म्हटलं लोणच्यासाठी कैऱ्या तोडूयात. कैऱ्या तोडलं की छान असं लोणचंही करता येईल. मग मुलं शाळेत गेले आणि आम्ही मग कैऱ्या तोडण्यासाठी आलो. इथे ना खूप सारी आंब्याची झाडे आहेत, त्याच्यामुळे खूप कैऱ्या लागतात त्याला. तर आमचा हा छोटा ध्रुवसुद्धा आम्हाला मदत करतोय. मस्त कैऱ्या, खूप साऱ्या कैऱ्या तोडल्या आणि हे पहा मस्त गोणीत भरून आम्ही घेऊन चालले. खूप छान वाटत होतं, कारण गा शहरात राहूनसुद्धा गावाकडची फिलिंग येत होती, कारण शहरात सहसा असं करायला मिळत नाही किंवा करत नाही कुणी, पण आम्ही केलं होतं आणि खूप छान वाटत होतं. नंतर घरी आल्यानंतर क पाण्यात स्वच्छ धुवून घेतल्या कैऱ्या एक आणि पुसून वगैरे घेतल्या त्यांना स्वच्छ, आणि मग चाकूनीच कट केल्या, कारण आम्ही ना त्याला चाकूनीच कापतो, कारण माझ्याकडे कैऱ्या फोडण्यासाठी जे असतं ना ते नाही आहे, आणि म्हणून मग चाकूनीच कापत होते. आणि खाली काही कैऱ्यांना खाली पडल्यामुळे ना त्यांना लागलं होतं, मग लागलेल्या कैऱ्या घेतल्या, लोणचं खराब होतं. मग सगळ्या कैऱ्या कापून झाल्यानंतर मी एक छान असं मोठं पातेलं घेतलं आणि त्यानंतर त्या पातेल्यात ना ऑइल टाकलं गरम होण्यासाठी, कारण ऑइल गरम करून मग थंड थोडंसं कोमट असं ठेवते, थोडंसं थंड करून घेते त्याला. आणि ही रेसिपी ना माझ्या आजीची आहे आणि खूप छान लोणचं होतं. मी ही रेसिपी तुमच्यासोबत पूर्ण शेअर करणार आहे, त्यामुळे तुम्ही ना video शेवटपर्यंत पहा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ती मला सांगा आणि तुमची रेसिपी मला तुम्ही सांगू शकता. त्याच्यानंतर ना एका तवा तवा गरम करायला ठेवला मी आणि त्या तव्यावर ना मी लोणचं बनवण्यासाठी का मेथ्याचे दाणे ओबडधोबड भाजून घेतले. त्याच्यानंतर कारळे ओबडधोबड भाजून घेतले. भाजून झाल्यानंतर ना त्यांना मिक्सरमधून काढून घ्यायचं ओबडधोबड. तर माझ्या ना इथे दोन किलो कैऱ्या झाल्या होत्या कापून, तर मी ना त्यांना ना ग्रॅम ग्रॅम कारळे आणि अडीचशे ग्रॅम मेथ्या आणल्या होत्या, त्यातल्या अर्ध अर्ध केलं आणि ते तेवढं भाजून मेथ्या अडीचशे ग्रॅममधल्या अर्ध्या आणि कारळे अडीचशे ग्रॅममधले अर्धे घेऊन भाजून घेतले आणि त्याला व्यवस्थित मिक्सरमधून काढून घेतलं. त्याच्यानंतर मिक्सरमधून काढून घेतल्यानंतर तेलसुद्धा इकडे आपलं गरम झालं होतं, त्याला गरम करून थोडंसं अर्धं थंड करून घ्यायचं आणि मग थ थंड झाल्यानंतर तेल, त्यानंतर आप त्या थंड झालेल्या तेलात ना मोहरीची डाळ टाकायची आहे. जेवढे मी कारळे आणि मेथ्या घेतल्या होत्या तेवढीच मी मोहरीची डाळसुद्धा घेतली. त्यानंतर मोहरीची डाळ टाकल्यानंतर त्यात आपल्याला जे आपण मेथ्या आणि कारळे बारीक करून घेतले होते ना ते त्यात टाकायचे त्या तेलात. त्याच्यानंतर लोणच्याचा कुठलाही तुमच्या आवडीचा मसाला तुम्ही टाकू शकता आणि थोडंसं हिंग त्यात टाकायचं आपल्याला. त्याच्यानंतर अंदाजे मी मीठ घातलेलं आहे त्याच्यात आणि हळदसुद्धा टाकायची. मी इथे हळद आणायला विसरले, पण तुम्ही हळदसुद्धा टाकायची आहे.
तर हे सगळे मसाले व्यवस्थित तेलात ना परतून घ्यायचे, म्हणजे हलवून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यानंतर थोड्या थोड्या कैऱ्या टाकून आपल्याला लोणचं म्हणजे हलवत राहायचं आहे, ते सगळं एकजीव झाला पाहिजे असं व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे सगळे मसाले टाकलेत पहा. मीठ ना मी अंदाजेच टाकले, तुम्ही सुद्धा एक अंदाजे मीठ टाकायचं आहे, म्हणजे असं काही माप नाही. ही आजी ही रेसिपी ना माझ्या आजीने मला सांगितलेली आहे आणि मी दरवर्षी अशीच बनते बनवते, कारण लोणचं खूप छान खायला टेस्टी होतं. तुम्ही एकदा नक्की माझी रेसिपी ट्राय करा आणि फार वेळ पण लागत नाही. मग हिंगसुद्धा टाकायचं आहे थोडंसं, मी पुन्हा एकदा सांगते, एक अगदी थोडंसं टाकायचं आहे, खूप काही टाकायचं नाही आहे. हे सगळं टाकून झाल्यानंतर आपल्याला सगळ्या कापून घेतलेल्या ज्या कैऱ्या आहेत त्या मिक्स करायच्यात. तुम्ही कशा पद्धतीने मला म्हणजे लोणचं बनवता मला सुद्धा तुमची रेसिपी शेअर करा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा आणि video तुम्ही शेवटपर्यंत पहा. लोणचं कसं झालं हे सुद्धा मी दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटी. आणि आपला video शेअर करत राहा, व्हिडिओला लाईक करत जा आणि असाच छान असा सपोर्ट करा मला. आणि तुम्हाला माझे ब्लॉग आवडतील का पाहायला हे सुद्धा मला सांगा. आणि मी हो मी लवकरच ज्वेलरी मेकिंगचे एक मेपासून क्लास सुरू करणार आहे. जर तुम्हाला कोणाला करायचा असेल तर नक्की मला डी एम करा. ऑनलाईन आणि ऑफलाईन हे दोन्ही दोन्ही पण क्लास मी सुरू करणार आहे, तर तुम्हाला करायचं असेल तर मला नक्की सांगा. आणि हे पहा अशा पद्धतीने ना पूर्ण मसाल्यात जे कापून घेतलेल्या जे कैऱ्या आहेत आपण, ज्या फाका आहेत कैरीच्या, तर त्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात व्यवस्थित. आणि मिक्स केल्यानंतर ना आपल्याला काय करायचं, पातेल्याचं व्यवस्थित असं पातळ अशा कपड्याने म्हणजे तोंड बांधून ठेवायचं किंवा तुमच्याकडे तोंड बांधून ठेवायचं व्यवस्थित.
आणि जर तुमच्याकडे बरणी असेल तर तुम्ही लगेच बरणीत भरलं तरी चालेल, पण मी ना असंच पातेल्यात ठेवणार आहे आणि उद्या मग बरणीत भरणार आहे. असं खूप छान असं ऑइल वर येतं. ऑइल जास्त पाहिजे, ऑइल जास्त असलं ना की मग लोणच्याच्या वर थोडंसं ऑइल पाहिजे. ऑइल जर जास्त असेल ना तर लोणचं लवकर खराब होत नाही. पहा व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आता मी. लोणचं खूप दिवस टिकून राहतं ऑइल जास्त असल्यामुळे, तरी पण अधूनमधून दोन चार दिवसातून ती लोणचं तुम्ही हलवत राहायचे, म्हणजे ते खराब होत नाही. नाही हलवलं नाही ना खूप दिवस तर त्यावर ना अशी बुरशी चढते, म्हणून ना लोणचं दो दिवसाआड तरी हलवाय हलवत राहायचं म्हणजे नेहमीच, मग ते छान राहतं आणि खराबसुद्धा होत नाही. नाहीतर कसं आता उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात मग ते गरमीने वगैरे खराब होतं. तर छान असं मिक्स करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी कसं ऑइल याच्यावर आलेलं आहे आणि टेस्टसुद्धा खूप छान आलेली आहे. तर पहा किती छान असं लोणचं झालं आहे माझं, तयार झालं आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आता इथे माझ्याकडे दोन छोट्या छोट्या बरण्या आहेत लोणच्याचे, तर त्यात मी ठेवणार आहे भरून. आजचा video कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. video लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.